आणि जिथं देऊन अपेक्षा वेदना बनतील. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे तुम्ही जे देता. आपण एक अपेक्षा ठेवतो, मी जर चांगलं केलं तर मला चांगलं मिळेल, मी समजून घेतलं तर मला समजून घेतलं जाईल. पण आयुष्य हिशोबाने चालत नाही. आपण कधी खूप देतो आणि कमी मिळतं तेव्हा मन दुखवलं जातं. पण लक्षात ठेवा, तुमचं देणं तुमचं मूल्यांचं प्रतिबिंब आहे, ना की समोरच्याचं प्रतिसाद. ज्यांना द्यायचं आहे त्यांना द्या आणि जिथं देऊन अपेक्षा वेदना बनतील तिथं थांबा. मग तुमचं देणं, तुमचं चांगुलपणा सुरू ठेवा. ते कधी ना कधी योग्य जागेला, योग्य व्यक्तीकडे जाऊन पोहोचेल. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमचे प्रतिक्रिया सांगा.